नमस्कार सर.
नमस्कार.
सर, या आश्रमामध्ये आपल्याला कसं वाटतंय?
इथं आल्यानंतर मी ह्या ठिकाणी पत्र आलो. मी ह्या आश्रमच्या जवळच राहिला आहे, भावनी माझं गाव आहे. इथून मी इथं आल्यानंतर मला इथलं वातावरण एकदम प्रसन्न वाटलं. कारण इथं आल्यानंतर कुठल्याही दर्शनासाठी कुठला पैसा लागत नाही, भोजनदान फुकट आहे. गोरगरीब कोणी असो इथं म्हणजे सगळं इथं प्रत्येक कुठे कोणत्या देवाला गेलं तर पैसा लागतो, पण इथलं कुठलं काही कुठलं पैशाची गरज भासली नाही. मला इथं खूप आनंद वाटतो. बस गोरगरिबासाठी ही चांगली सेवा आहे. कुठे जरी गेलो तर जेवणासाठी पैसे भरावे लागतात. इथं पैसे ठेवा, इथं दोन दोन 10 रुपये ठेवा, इथं 51 रुपये ठेवा, असे लोक बोलतात. इथं कुठल्याही भक्तांनी पैसे मागितले नाही, काही नाही. सगळं जेवण खावण सगळं मला व्यवस्थित बरं वाटलं एकदम. आणि निसर्ग वातावरणामध्ये असं देवस्थान मी अजून कुठंच नाही बघितलं. बघितलं पण त्या ठिकाणी पैसे लागतात.
म्हणजे या ठिकाणी कुठल्या प्रकारचे पैसे लागत नाही?
नाही नाही, हा एकदम सगळी फ्री सेवा आहे. आणि इथले जे आहेत ना सेवा करणारे, ते पण सगळे माणसं चांगले आहेत.
जे काही सेवेकरी आहेत त्यांची वर्तणूक आपल्याला कशी वाटली?
एकदम चांगले वाटली, चांगली सेवा देतात सगळे, व्यवस्थित वाटले.
धन्यवाद सर.